झाकण ठेव.
काय?
तर आपण आता याची टेस्ट करून बघूया. तर नमस्कार मित्रांनो, तर स्वर्गनगरी कोकणातून मी कोकणी देवेंद्र तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घावण्याची रेसिपी बघणार आहोत. तर बरेच दिवस झाले घावण्याची रेसिपी बनवली नाही आहे आपण. तर आईला बोललो की सकाळच्या नाश्त्यामध्येच घावण्याची आज रेसिपी होऊन जाऊ दे. तर मित्रांनो, घावणे हे कावीवर केले जातात, तर ते दिसायला तव्यासारखीच असते. तर चहा आणि घावण्याची टेस्ट तर एकदम भारी लागते. तर मित्रांनो, रेसिपीला सुरुवात करूया. तर मित्रांनो चला. इकडे आईने चुलीवरती कावील ठेवले गरम व्हायला. तर घावणे नीट येण्यासाठी कावलीवर कांदा आणि खायचे पान चोळून घ्यायचे. घावणे कसे कावली तर चांगली असेल ना तर पटपट होतात, नाहीतर मग चिकटतात. हे आहे केळीचा टाटारा, आमच्या इकडे याला टाटारा बोलतात. तर त्याचा उपयोग तेल लावण्यासाठी होतो.
आधी दे.
तर इकडे आता आईने घावण्याचं पीठ रेडी केलंय. तर हे बघा, चूल आता मस्त पेटलेली आहे आणि इकडे आईने कप घेतलाय. तर मित्रांनो, कावील चांगली तापली पाहिजे, नाहीतर घावणे नीट येत नाहीत. तर फायनली कावील तापली आपली. तर त्याला आता तेल लावून घेऊया आपण. तर मित्रांनो, कावील आता बऱ्यापैकी तापले, तर घावणे घालायला सुरुवात करूया. विस्तव पण मस्त पेटलाय आणि आपण घावना टाकलेला आहे.
तीन हंडा पातळ लादी जाते इकडे घालूया. मग तिकडं इष्ट लागला. हा कसा इष्ट भाजत होता तर पिवळा इष्ट भाजला. इथं इथं शेकत नाही.
सर्व बाजूने मस्त शेकला मग परतायचा. हा मस्त एकदम.
नाही कोळशी
गावाला घावणे चहासोबत खायला जाम मजा येते.
लावलं नाही का? हा बरोबर. हम्म. काय?
चला, पहिला घावना तयार झालेला आहे मस्त. गरमागरम घावणे खायला या. बनवून घ्यायचे पटपट आणि चहासोबत घावणे खायचे.
जा तिकडे.
तेल लावून घ्यायचं प्रॉपरमध्ये आणि घावणे घालायला सुरुवात करायची. मग त्यानंतर झाकण ठेवायचं. 1-2 मिनटं झाकण ठेवून झाल्यानंतर काढून आपल्याला समजतं की घावना शेकलाय की नाही. त्याच्यानंतर तो परतायचा. तर कावी एकदा तापली ना मग पटपट घावणे होतात. हा बघा, मस्त दुसरा घावना पण झालाय. हा बघा, मस्त दुसरा घावना पण उरपटलाय. पीठ कसं व्यवस्थित झालं ना तर घावणे कसे मस्त उरपटतात. मेन म्हणजे ही कावी तापली ना मग घावणे कसे पटकन येतात. आणि मेन म्हणजे कावी तापल्यानंतर घावणे बनवायला जरा बरे पडतात. हा बघा, दुसरा घावना पण रेडी झालाय मस्त. तर आई बघा तेल कसं प्रॉपरमध्ये लावते. तेल जर व्यवस्थित लावलं ना तर घावणे पटकन उरपटतात, नाहीतर तुमचे घावणे चिकटणार. तर अशा प्रकारे आता घावणे पटपट बनवून घेऊया आपण.
टेस्ट नाही लागत.
तर फायनली आपले घावणे रेडी झाले. तर तुम्ही पण या घावणे खायला. चहा तर कडले आणि घावणे आणि चहाची टेस्ट एकदम भारी असते. तर मित्रांनो, तर चहा पिऊया.
चहा आपली रेडी आले. तर आपली चहा आणि घावणे रेसिपी तयार आहे. तर आपण आता याची टेस्ट करून बघूया. तर मित्रांनो, आता टेस्ट बघूया. तर मित्रांनो, चहा आणि घावणे टेस्ट एक नंबर आहे. तर मित्रांनो, फायनली आपली रेसिपी तयार झाली आहे. तर तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.